नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती आराखडा तयार करणं यामध्ये आपण इयत्ता दुसरी ते पाचवीसाठीचा मराठी विषयातील वाचन आणि लेखन याविषयीचा कृती आराखडा कशा पद्धतीने बनवायचा, विद्यार्थ्यांचा स्तर उंचावा यासाठी आपण कोणकोणते उपक्रम, कृती आणि खेळ घेऊ शकतो याबद्दलचे व्हिडिओ आपण यापूर्वी बघितलेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि तुम्हाला जर ते व्हिडिओ पाहायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते सर्व व्हिडिओ बघू शकता. बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला जो गणितातील पहिलं कौशल्य, कौशल्य संख्याज्ञान यासाठीचा व्हिडिओ बघणार आहोत. बघा, आजचा जो हा व्हिडिओ आहे तो इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठीचा, त्याचबरोबर इयत्ता तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी देखील उपयुक्त असणार आहे. बघा, याचं कारण असं की इयत्ता दुसरीसाठी जी आपल्याला अध्ययन स्तर दिलेले आहेत 1 ते 11, हेच अध्ययन स्तर आपल्याला तिसरी ते पाचवीमध्ये देखील एकदम सेम आहेत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे आजचा स्तर 1 ते 11 हा इयत्ता दुसरीसाठी पण आणि तिसरी, चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी देखील उपयुक्त असणार आहे. बघा तर मग हा जो कृती आराखडा आहे या कृती आराखड्यासाठी मी जे मुद्दे घेतलेले आहेत त्यामध्ये पहिला आहे क्रमांक, दुसरा आहे अध्ययन स्तराचं विधान, त्यानंतर आहे आपले विद्यार्थी, या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांचं नाव द्यायचं आहे. त्यानंतरचा आहे उपक्रम, कृती आणि खेळ. स्तर उंचावण्यासाठी आपण कोणकोणते उपक्रम, कृती, खेळ घेणार आहोत ते. त्यानंतर शैक्षणिक साहित्य, हा उपक्रम राबवत असताना हा उपक्रम राबवण्यासाठी लागणारा कालावधी आणि आपण विद्यार्थ्यांचं केलं जाणारं मूल्यमापन. अशा पद्धतीनं मी या ठिकाणी एवढ्या मुद्द्याच्या मदतीनं हा कृती आराखडा तयार करणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या ह्यांनी देखील कृती आराखडा बनवू शकता. बघा, यामध्ये जो पहिला स्तर आहे स्तर क्रमांक 1, 0 ते 9 संख्यानामे क्रमाने म्हणता येत नाहीत. आपल्या विद्यार्थ्याला जर 0 ते 9 संख्यानामे क्रमाने म्हणता येत नसतील तर त्यासाठी जे उपक्रम, कृती किंवा खेळ घ्यावे लागणार आहेत ते बघा. आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना अंकांचे गाणे ऐकवू शकतो, कृतीयुक्त अंकगीत घेऊ शकतो किंवा बोटांच्या मदतीने विद्यार्थ्यांना नियमित 1 ते 9 पर्यंतच्या, 0 ते 9 पर्यंतच्या संख्या अंकांचा सराव या ठिकाणी घेऊन आपण विद्यार्थ्यांना हे अंक क्रमाने म्हणायला शिकवू शकतो. यासाठी आपल्याला जे शैक्षणिक साहित्य असणार आहे त्या म्हणजे यूट्यूबच्या लिंक किंवा आपण जर स्वतः गाणे घेतले तर अतिउत्तम.
त्यानंतर कालावधी आपण आपल्या पद्धतीने किती दिवसांचा लागणार आहे त्याची नोंद या ठिकाणी करायची आहे. मूल्यमापन यामध्ये विद्यार्थ्यांना 0 ते 9 अंक किंवा 1 ते 9 अंक क्रमाने म्हण अशा प्रकारे विद्यार्थ्याला म्हणायला लावून आपण त्यांचं मूल्यमापन करणार आहोत. त्यानंतरचा पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 2, 0 ते 9 संख्यानामे क्रमाने म्हणतो. बघा, यासाठीचे खेळ आणि कृती आहेत. अंकाचे गाणे ऐकवावे, वैयक्तिक म्हणण्याचा सराव घ्यावा, गटात म्हणण्याचा सराव घ्यावा, कृतीयुक्त अंकगीत घ्यावं, अंकाच्या 9 भाषेमधून शिकवता येऊ शकतं. बोटाची भाषा, वस्तूंची भाषा अशा पद्धतीनं ज्या 9 भाषा आहेत त्या भाषेतून आपण विद्यार्थ्यांना या ठिकाणी 0 ते 9 अंकांची ओळख करून द्यायची आहे. यामध्ये आपण यूट्यूबची लिंक वापरू शकतो आणि मूल्यमापन करणार आहोत 0 ते 9 अंक क्रमाने म्हण. त्यानंतर पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 3, 0 ते 9 पर्यंतच्या वस्तू मोजतो. बघा, आता या ठिकाणी वस्तू मोजण्याचा आपला जो विद्यार्थ्यांचा स्तर आहे त्यासाठी आपण गणित पेटीतील जोडो बॉक्स, एकक ठोकळे, मनी, आता उपलब्ध झालेल्या निपुण भारत पेटीमधील बाहुल्या, आईस्क्रीमच्या काड्या, आपल्या हाताची विद्यार्थ्यांच्या हाताची बोटं यांच्या मदतीने 0 ते 9 मोजण्याचा सराव घेऊ शकतो. त्याचबरोबर फरशीवर अंकांचं झाड काढून उड्या मारत उड्या मारत मारत काय करायचं आहे, त्याला अंक म्हणायला लावायचे आहेत किंवा जेवढे अंक सांगतील तेवढ्या वस्तू ठेवायला त्या ठिकाणी सांगायचं आहे. बघा, यासाठी लागणारं साहित्य आहे जोडो बॉक्स, एकक ठोकळा, मनी, बाहुल्या, आईस्क्रीमच्या काड्या, अंक कार्ड, यूट्यूबच्या माध्यमातून देखील आपण विद्यार्थ्यांना दाखवू शकतो. मूल्यमापन करणार आहोत. 5 वस्तू देऊन मोजायला सांगणे. आपण 0 ते 9 पर्यंतच्या वस्तू द्यायच्या आहेत आणि त्या वस्तू त्याला काय करायचं आहे, मोजायला लावायचं आहे. त्याचबरोबर हाताची बोटे दाखवून मोजण्यास सांगणे. त्यानंतरचा पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 4, 9 पर्यंतच्या वस्तूच्या समूहातून ठराविक संख्ये एवढ्या वस्तू काढून दाखवतो. बघा, या ठिकाणी काठिण्य पातळी वाढलेली आहे. संख्या जास्त 9 पर्यंतच्या वस्तू द्यायच्या आहेत आणि 9 पर्यंतच्या वस्तू देऊन त्यातून सांगितलेली संख्या किंवा अंका एवढ्या वस्तू विद्यार्थ्यांना काढता आल्या पाहिजेत. यासाठी आपण घेऊ शकतो अंक माझा वस्तू तुझ्या. यामध्ये शिक्षकांनी अंक सांगायचा आहे, अंक माझा आणि वस्तू तुझ्या, म्हणजे विद्यार्थ्यांनी अंका एवढ्या वस्तू काढून दाखवायच्या आहेत. त्याचबरोबर वस्तूंचा वर सुचवलेल्या म्हणजे वर ज्या वस्तू सुचवलेल्या आहेत, जोडो बॉक्स, एकक ठोकळा, मनी, भावल्या, आईस्क्रीम काड्या, अंक कार्ड, या वस्तूंचं काय करायचं आहे बघा, ट्रेमध्ये द्यायच्या आहेत आणि त्यातून सुचवलेल्या अंका एवढ्या वस्तू काढायला सांगायच्यात. बाहुल्या ट्रेमध्ये द्यायच्यात किंवा अशा एखाद्या टोपलीमध्ये द्यायच्यात आणि आपण अंक सांगायचा आहे की मला 5 बाहुल्या दे, मला 4 बाहुल्या दे, अशा पद्धतीनं सूचना देऊन विद्यार्थ्यांना काय करायचे आहेत, तेवढ्या वस्तू काढायला लावायच्या आहेत. बघा, मूल्यमापन करू शकतो.
टोपली आहे, टोपलीत गोट्या ठेवलेल्या आहेत, टोपलीतील 5 गोट्या काढून दे. अशा पद्धतीने आपण मूल्यमापन करायचं आहे. त्यानंतर पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 5, 0 ते 9 पर्यंतचे अंक ओळखतो. बघा आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनी अंक ओळखणं अपेक्षित आहे. यासाठी खेळ आहे वस्तूवरून अंक कार्डाची ओळख. आपण वस्तू आणि वस्तूसाठी अंक कार्ड असा विद्यार्थ्यांचा सराव करून घ्यायचा आहे, जेणेकरून अंकांचा दृढीकरण या ठिकाणी होणार आहे. अंक वस्तू जोड्याचा सराव. अंक कार्ड ठेवून सांगितलेल्या अंकावर बोट ठेवायला सांगणे. बघा आता यामध्ये आपण मी माझ्या शाळेमध्ये घेतलेला उपक्रम 2 अंक कार्ड ठेवायचे आहेत आणि 2 अंक कार्ड उदाहरणार्थ एक असेल 2चं आणि एक असेल 5चं, तर विद्यार्थ्यांना 5च्या कार्डावर बोट ठेव किंवा अशा पद्धतीनं खेळ घ्यायचा आहे. सुरुवातीला 2 कार्ड, नंतर 3 कार्ड, नंतर 4 असं करत करत कार्डांची संख्या वाढवत विद्यार्थ्यांना 5 ते 6 कार्डांमधून आपण सांगितलेली संख्या किंवा अंक ओळखायला सांगायचं आहे. त्यानंतर अंक ओळख, तेवढ्या टाळ्या वाजव, उड्या मार किंवा वस्तू दे हा देखील खेळ आपण या ठिकाणी घेऊ शकतो. लागणारं साहित्य आहे अंक कार्ड, अंकचित्र कार्ड. मूल्यमापन करणार आहोत. बघा या ठिकाणी अंक कार्ड दिलेले आहेत. 7वर बोट ठेव, या ठिकाणी विद्यार्थ्यांनी या कार्डावर बोट ठेवणं अपेक्षित आहे. किंवा 3ला रंगव, मग या ठिकाणी 3ला रंगवणं या ठिकाणी विद्यार्थ्यांना अपेक्षित आहे. स्तर क्रमांक 6, 0 ते 9 पर्यंत संख्या लिहितो. आता बघा अंकामध्ये विद्यार्थ्यांनी लेखन करावं अशी या ठिकाणी अपेक्षा आहे. म्हणजे आपल्याला स्तर 6 हा त्या पद्धतीने सांगतो. मग यासाठी आपण धूळपाटीतून विद्यार्थ्यांचा लेखन सराव घेऊ शकतो. हवेत अंक गिरवणे, रांगोळीत अंक गिरवणे, वस्तू मोज संख्या लिही खेळ घेऊ शकतो. अंक गिरवण्याच्या PDF याच्या मदतीने आपण विद्यार्थ्यांमध्ये हा स्तर वाढवू शकतो. बघा यासाठी लागणारं साहित्य आहे धूळपाटी, अंक कार्ड, रांगोळी, वस्तू आणि याच संदर्भातील PDF. आपण मूल्यमापन करणार आहोत वस्तू मोज अंक लिही. या ठिकाणी दिलेल्या वस्तू मोजायच्यात आणि त्या काय करायच्या आहेत, अंकाच्या स्वरूपात विद्यार्थ्यांनी लिहायच्या आहेत. अंक वस्तू जोडा जोडा जोड्या लाव. या ठिकाणी अंक वस्तूंच्या काय करायच्या, जोड्या लावायला सांगू शकतो किंवा क्रमवार अंक जोड. बघा या ठिकाणी 1 ते 9 रॅन्डम अंक दिलेले आहेत. विद्यार्थ्यांनी काय करायचे आहेत, क्रमानुसार या ठिकाणी जोडायला जोडायचे आहेत. त्यानंतर पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 7, 10 ते 20 संख्या नामे क्रमाने म्हणतो. बघा यासाठी आपण संख्या वाचनाचे व्हिडिओ दाखवू शकतो, सामूहिक संख्या वाचन घेऊ शकतो, वैयक्तिक संख्या वाचन घेऊ शकतो. संख्या वाचनात मणिमाळेचा वापर केला तर अतिउत्तम. आपल्याकडं भाषा गणित पेटीमध्ये उभ्या गणिताच्या संख्यांच्या अंकाच्या पाट्या आहेत बघा, त्या उभ्या पट्ट्या समोर ठेवून देखील आपण जर विद्यार्थ्यांचं वाचन घेतलं तर निश्चितच मुलांमध्ये हा स्तर आणखी दृढ होणार आहे किंवा विद्यार्थी चांगले आणखी यामध्ये होणार आहेत. 11 ते 20 क्रमशः वाचनाचा सराव, संख्या वाचनाचा सराव करून घ्यायचा आहे. यासाठी लागणारं साहित्य आहे यूट्यूब, संख्यापट्ट्या उभ्या आहेत त्या, मणिमाळ आणि आपण विद्यार्थ्यांचं मूल्यमापन करणार आहोत 11 ते 20 संख्या म्हणून दाखव.
त्यानंतरचा पुढचा स्तर आठवा, 10 ते 20 पर्यंतच्या वस्तू मोजतो. या ठिकाणी आपण प्रत्यक्ष वस्तू देऊन मोजण्याचा सराव घेऊ शकतो. मणिमाळेतील मणी मोजायला लावणे, एकक ठोकळे व दशक दांड्याने वाचन सराव, दगड, गोट्या, बाटल्याची झाकणं इत्यादी विविध वस्तूंच्या मदतीने 11 ते 20 मोजण्याचा सराव वर्कशीट सोडवायला देऊ शकतो. गटात वस्तू वाटून द्याव्या आणि मोजायला सांगाव्या. वर्गातील मुलांची संख्या जास्त असेल तर एकाने एक म्हणल्यानंतर दुसऱ्याने दोन म्हणत आपण जर असा दररोजचा सराव घेतला तर निश्चितच विद्यार्थ्यांना क्रमाने संख्या म्हणायला सोपं जातं. त्यानंतर लागणारं साहित्य आहे भावल्या, मणिमाळ, एकक दशक ठोकळे, दगड, गोट्या, बाटल्याचे झाकणं, चिंचोके इत्यादी. मूल्यमापन करणार आहोत वस्तू मोज आणि संख्या लिही. विद्यार्थी या ठिकाणी वस्तू मोजणार आहे आणि वस्तूची संख्या किती आहे ती या ठिकाणी अंकामध्ये लिहिणार आहे. त्यानंतर बघा आपला पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 9वा, 20 पर्यंतच्या वस्तूच्या समूहातून ठराविक संख्ये एवढ्या वस्तू काढून दाखवतो. बघा आता या ठिकाणी लागणारा जो उपक्रम कृती खेळ आहे, शिक्षक संख्या सांगतात, मुलं तेवढ्या वस्तू काढून देतात. संख्या माझी वस्तू तुमच्या खेळ, यामध्ये आपण संख्या सांगणार, विद्यार्थी तेवढ्या वस्तू काढून देणार. संख्या कार्डची ओळख करून देऊन नंतर तेवढ्या वस्तू काढून दाखवतात. 11 ते 20 पर्यंत संख्या सांगून तेवढ्या वस्तू टाळ्या, उड्या इत्यादी घेतात. किंवा वर सांगितल्याप्रमाणे अंकांचं संख्येचं कार्ड या ठिकाणी जर आपण झाड बनवलं तर विद्यार्थी अतिशय मनोरंजक पद्धतीनं हे संख्या वाचन शिकतात. यासाठी लागणारं साहित्य बघा या ठिकाणी अंक कार्ड वगैरे आपण या ठिकाणी लिहू शकतो. त्यानंतर संख्या ऐका, वस्तू द्या. संख्या सांगितली 15 तर विद्यार्थ्यांनी 15 वस्तू या ठिकाणी देणं अपेक्षित आहे. किंवा आपण जर 12 सांगितली, एकक दशक संबोध जर आपण स्पष्ट केला असेल तर या ठिकाणी 2 सुट्टे एककाचे ठोकळे आणि 1 दशक दांडी या ठिकाणी विद्यार्थी आपल्याला देणार आहे. त्यानंतरचा पुढचा स्तर आहे स्तर क्रमांक 10वा, 10 ते 20 पर्यंतच्या संख्या ओळखतो आणि वाचतो. यासाठीचे उपक्रम बघा, 10 ते 20 संख्या कार्डाची ओळख करून द्यावी व नंतर 2 कार्डमधून ती संख्या ओळखायची, त्यानंतर 3 कार्डमधून, नंतर 4 कार्डमधून, अशा पद्धतीने आपण कार्डांची संख्या वाढवत वाढवत विद्यार्थ्यांना त्या कार्डामधून अचूक संख्या काढून द्यायला सांगायचं आहे आणि असा सराव घ्यायचा आहे. त्यानंतर संख्येचं झाड खेळ, ज्यात फरशीवर झाड काढावं, मुलं सांगितलेल्या संख्येवर उड्या मारतील अशा पद्धतीचा खेळ घेऊ शकतो. संख्या कार्ड ओळखण्याच्या वर्कशीट वापरू शकतो. मुलांवर 1 ते 20 कार्ड लावून आपण खेळ घेऊ शकतो. वर्गातील विद्यार्थ्यांना जर आपण बॅच 1 ते 20चे संख्या कार्डचे बॅच बनवले आणि ते जर त्यांना लावले आणि धावून एक बसवले, उठले, तर उठलेल्या विद्यार्थ्यांच्या बॅजेसवर कोणकोणते नंबर आहेत, बसलेले विद्यार्थी कोणकोणत्या नंबरचे आहेत, अशा पद्धतीचा आपण खेळ या ठिकाणी घेऊ शकतो. यासाठी लागणारं साहित्य, सॉरी बघा या ठिकाणी कालावधीमध्ये गेलं, साहित्य लागणार आहे संख्या कार्ड, वर्कशीट आणि मूल्यमापन असणार आहे खालीलपैकी 20 संख्या असलेले कार्ड उचलून दे. 4 कार्ड आहेत, 4 पैकी 20 कार्ड अचूक ओळखून विद्यार्थ्यांनी ते देणं अपेक्षित आहे. 12ला रंगव, या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सांगितलेली संख्या या ठिकाणी रंगवणं अपेक्षित आहे. पुढचा आणि शेवटचा स्तर, स्तर क्रमांक 11वा, जो इयत्ता दुसरीसाठीचा शेवटचा स्तर असणार आहे. 10 ते 20 पर्यंतच्या संख्या अंकात लिहितो. बघा यासाठी आपण संख्या लेखनाच्या PDF वापरू शकतो, संख्या लेखनाच्या कप्प्याच्या वहीत सराव घेऊ शकतो किंवा संख्या ऐक व लिही अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना या संख्या लेखनाचा सराव घेऊ शकतो. त्यासाठी लागणारं साहित्य आहे PDF, कप्प्याची वही आणि मूल्यमापन करणार आहोत ऐक व लिही. तोंडी आपण संख्या सांगायची, विद्यार्थ्यांनी ती संख्या लिहून दाखवायची आहे. अशा पद्धतीने आपण इयत्ता दुसरीसाठीचे हे जे 11 स्तर आहेत याविषयीची माहिती घेतली. अगदी हेच स्तर इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी असणार आहेत, म्हणून हा व्हिडिओ जेवढा इयत्ता दुसरीसाठी उपयुक्त असणार आहे तेवढाच तिसरी ते पाचवीसाठी देखील उपयुक्त असणार आहे. या पुढच्या जो 12 ते पुढचा स्तर आहेत यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण ते स्तर व त्या स्तरासाठी लागणारे उपक्रम, कृती, खेळ हे बघणार आहोत. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या जर काही सूचना असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, त्या पद्धतीने मी निश्चितच बदल करण्याचा प्रयत्न करीन.